ठाकरेंची शिवसेना आणि भाजप यांच्या युतीचा चंद्रपूर पॅटर्न ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये कळीचा मुद्दा बनलाय. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेनं शिवसेनेला साथ दिली म्हणून आगपाखड करणाऱ्या संजय राऊत यांना या निमित्तानं मनसेनं खडे बोल सुनावलाय. यावरून आज नेमकं काय घडलं पाहूयात.
शिंदे गट म्हणजे एम I am आहे. मराठी माणसातला एम I am बेईमान, महाराष्ट्रद्रोही, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर जाणारे सुद्धा त्याच विशेषणांना पात्र ठरतात.
भूमिका स्पष्ट आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सूचना चंद्रपूरच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. एक वेळ विरोधी पक्षात आपल्याला बसावं लागलं तरी चालेल, पण भारतीय जनता पक्षाला मदत होईल किंवा भारतीय जनता पक्षाची सत्ता स्थापन होईल अशा प्रकारची कोणतीही पावलं किंवा भूमिका आपल्याला घेता येणार नाही. मी तुम्हाला माननीय उद्धवजींचं परत एकदा सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला मदत करण्याची भूमिका त्यांची नव्हती आणि आजही नाही. ज्या भारतीय जनता पक्षानं शिव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, चिन्ह चोरायला मदत केली, अशा चोरांना पाठिंबा देऊन कुठेही सत्तेवर आणू नका, हे त्यांचे स्पष्ट आदेश चंद्रपूरसाठी होती.
भाजप आणि शिंदेंना पाठिंबा देण्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या या बदलत्या भूमिका. गेल्याच महिन्यात कल्याण डोंबिवलीत मनसेचे नगरसेवक जेव्हा शिंदेंच्या शिवसेनेला साथ देण्यासाठी गेले तेव्हा राऊतांनी त्याला महाराष्ट्रद्रोही भूमिका ठरवत आगपाखड केली होती. पण काही दिवसांतच चंद्रपूरमध्ये महापौर निवडीची वेळ आली तेव्हा ठाकरेंच्या नगरसेवकांनी भाजपला साथ दिली. काँग्रेसचा महापौर निवडण्याची संधी असताना ठाकरेंची शिवसेना थेट भाजपच्या पाठीशी उभी राहिली. त्यानंतर स्थानिक नेतृत्वानं निर्णय घेतला असं सांगत हात झटकण्याचा प्रयत्न राऊतांनी केला.
स्थानिक राजकारणामध्ये काय उलथापालथ झाली आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, महापौर पद वगैरे दिलंय. त्या संदर्भात स्वतः उद्धव ठाकरे लक्ष घालतायत. स्वतः कदाचित एक दोन दिवसात त्या लोकांना इथे मुंबईत पाचारण केलं जाईल आणि त्यानंतरची पुढली खबर मी तुम्हाला देईन.
संजय राऊतांनी कितीही सारवासारव केली तरी चंद्रपुरात भाजप बरोबर ठाकरेंच्या शिवसेनेनं केलेली युती जशी काँग्रेसच्या जिव्हारी लागली तशी ती मनसेलाही संधी देऊन गेली. कल्याण डोंबिवलीतला निर्णय स्थानिक नेतृत्वानं घेतला असं मनसे सांगत होती, तेव्हा राऊत मात्र मनसेला खरमरीत शब्दात उपदेशाचे डोस पाजत होते. त्यामुळे चंद्रपूर पॅटर्नच्या निमित्तानं मनसेला संधी मिळाली तेव्हा ती साधत त्यांनी राऊतांवर जोरदार हल्लाबोल करत परतफेड केली आहे.
म्हणजे तुम करे तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला, अशा प्रकारची वागणूक बरी नाही संजय राऊतांची. तुम्ही काँग्रेस बरोबर बसायला पाहिजे होता ना, जर तुम्ही महाविकास आघाडीचा भाग होता. तुम्ही भाजपबरोबर कसे गेले मग तिकडे? म्हणजे तुम्ही कराल ते सगळं चाल चालतं योग्य, बरोबर. दुसऱ्यांनी केलं की मग इथे येऊन राजू पाटील भाजपला विकले गेले आहेत, हे असं झालंय तसं झालंय, अशा प्रकारे योग्य नाही ना बोलणं. मग तुम करे तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला.
मनसेच्या संदीप देशपांडे यांनी राऊतांच्या टीकेची परतफेडच केली नाही तर भाजपनं ठाकरेंच्या नगरसेवकांना एक कोटी रुपये दिल्याचा खळबळजनक आरोपही केलाय. आणि विशेष म्हणजे या आरोपांवर भाजपच्या परिणय फुकेंनी उत्तर दिलंय.
जे नगरसेवक गेले, जी मला माझ्या ऑथेंटिक सूत्राकडनं मिळालेली माहिती आहे, प्रत्येक नगरसेवकाला एक एक कोटी रुपये हे दिले गेलेले आहेत आणि प्लस या बाकीचे ऑफर आहेत. जी माझी चंद्रपूरमध्ये जे उबाठाचे नगरसेवक गेले त्यांना, आणि जो अपक्ष नगरसेवक गेला त्याला पन्नास लाख रुपये दिले. ही माझी माहिती आहे आणि याच्यावर चौकशी करावी.
मला असं वाटतं की जे स्वतः कॉईन बॉक्स आहे आणि जे ज्यांना कॉईन बॉक्स म्हणून ज्यांची ख्याती आहे त्यांनी या प्रकारचं वक्तव्य खूप दुसऱ्यांवर करू नये. मला असं वाटतं की राज ठाकरेजींनी या प्रकारचं कोणतंही वक्तव्य पुन्हा दुसऱ्यांवरती करू नये, विशेष करून भाजपवर तर बिलकुलच करू नये.
संदीप देशपांडेंच्या टीकेनंतर राऊतांनी थेट शिवतीर्थ गाठलं आणि राज ठाकरेंची भेट घेतली. दोन्ही नेत्यांत तासभर भेट झाली आणि त्यात उद्धव ठाकरेंची भूमिका राऊतांनी राज ठाकरेंना समजावून सांगितली. एरवी मीडियाशी बोलणाऱ्या राऊतांकडे या भेटीनंतर कॅमेरासमोर बोलण्यासाठी काही नव्हतं. त्यामुळे चंद्रपूरचं राजकीय समीकरण त्यांच्यासाठी अडचणीचंच ठरणारं दिसतंय. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मनसे ठाकरे सेनेत सारं काही आलबेल आहे असं वाटत होतं, पण निवडणुकीनंतर तसं चित्र दिसत नाही. निवडणुकीनंतर मनसेचा कल्याण डोंबिवली आणि नाशिकमध्ये शिंदे सेनेला पाठिंबा. मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेनं निवडणुकीत पुरेशी मदत केली नसल्याची मनसैनिकांची तक्रार आहे. चंद्रपुरात भाजपबरोबरच्या युतीवरून मनसेनं पलटवार केला. वीस वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र आल्याची चर्चा खूप झाली, पण त्यांची पुढची वाटचाल कशी असेल याची उत्सुकता दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना आहे. एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी असं उद्धव ठाकरेंनी वारंवार सांगितलंय. त्यामुळे पुढची वाटचाल कोणत्या मुद्द्यांवर आणि कशी असेल हे पाहावं लागेल. Bureau report, Pudhari news.